राज्यातील मायक्रो ओबीसी यांच्यावर होत असलेला अन्याय, धोबी समाज आरक्षण आणि 12 बलुतेदार यांच्या विकासासाठी आर्थिक विकास महामंडळ असावे यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून संघटना संघर्ष करत होत्या. अखेर राज्याच्या अर्थसंकल्पात संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा सरकारने केली. हा 12 बलुतेदार संघाच्या संघर्षाचा एक प्रकारे विजयच आहे, असे नाभिक महामंडळाचे प्रांत उपाध्यक्ष आणि 12 बलुतेदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष माऊली गायकवाड म्हणाले. अहमदनगर जिल्हा 12 बलुतेदार महासंघाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या निर्णयाचे स्वागत करून एकमेकांना पेढे भरून जल्लोष व्यक्त केला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष माऊली गायकवाड, उपाध्यक्ष भाऊसाहेब कोल्हे, कार्याध्यक्ष अनिल इवळे, सचिव मच्छिंद्र बनकर, सहसचिव चंद्रकांत पुंड, युवा जिल्हाध्यक्ष नितीन पवार, शहराध्यक्ष माऊली दळवी, जिल्हा कार्याध्यक्षा छाया नवले, शहराध्यक्ष रोहिणी बनकर, संदीप घुले आदी उपस्थित होते. या निर्णयाबद्दल मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि अर्थमंत्री अजित पवार यांचे आभार मानण्यात आले. या निर्णयाने भविष्यात 12 बलुतेदारांच्या आर्थिक विकासाचा मार्ग मोकळा झाला, असे मत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले.
प्रदेश 12 बलुतेदाराचे प्रतिनिधी आणि सर्व पदाधिकारी, आज आपण आपले maharashtra प्रदेश आदरणीय 12 बलुतेदाराचे प्रदेशाध्यक्ष श्री कल्याणरावजी दळे साहेबांनी, आदरणीय कल्याणरावजी दळे साहेबांनी खूप वर्षापासून मागणी केली होती की व 12 बलुतेदाराच्या विकासासाठी काहीतरी शासनाने कृती आराखडा तयार करावा, म्हणून या शिष्टमंडळामध्ये काही माजी आमदार अकोल्यातील आणि आदरणीय दळे साहेब त्यांच्याबरोबर काही शिष्टमंडळाला घेऊन त्यांनी मुख्यमंत्री जे आहेत आपले आजचे सह्याद्री अतिथीगृहावरती शिष्टमंडळाने भेट घेऊन मागणी केली आणि त्या मागणीला यश कालच्या जे काय राज्याचा अर्थसंकल्प मांडला त्याच्यात आपले अर्थमंत्री, maharashtra राज्याचे अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की व 12 बलुतेदारासाठी आर्थिक विकास महामंडळ संत गाडगेबाबा 12 बलुतेदार आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली, घोषणा केली आणि त्याच्यामधून आपल्या 12 बलुतेदारासाठी खूप काही म्हणजे आयुष्यामध्ये चांगलं घडल अशी अपेक्षा आदरणीय दळे साहेबांना आहे आणि आपल्या सर्व 12 बलुतेदारांनी सुद्धा काम करत राहावं. आपल्या नगर जिल्ह्यातून मोठी स्ट्रॉंग संघटना माननीय आदरणीय आपले माऊली मामा गायकवाड नगर जिल्ह्याचे अध्यक्ष, नाभिक समाज मंडळाचे जे काय प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी खूप मोठी संघटना इथे केलेली आहे. तर या आर्थिक विकास संत गाडगेबाबांनी जसा केला, प्रत्येक खेडोपाडी गावात जाऊन स्वच्छतेचा जनक त्यांना म्हटलं जातं आणि गावामध्ये कसं भेदभाव होऊ नये यासाठी ते कसे कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करत होते, तसंच आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आम्ही बारा बलुतेदाराच्या घरोघरी जाऊन या महामंडळाची जी काही योजना असतील ते देण्याचं काम आम्ही निश्चित करू आणि दळे साहेबांचं मान उंचावल असं काम करू, कार्य करू. हीच या ठिकाणी त्यांना म्हणजे मान अभिवादन करून त्यांना खरंच श्रेय देण्यात येत आहे सर्व त्यांच्या शिष्टमंडळाच्या टीमला, असं बोलून मी माझे दोन शब्द.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.